अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
नाही, मला वाटतं सर्वसाधारण सभेमध्ये जी प्रश्न आली होती त्या सगळ्यांची उत्तरं चेअरमन साहेबांनी त्या ठिकाणी दिलेली आहेत. विरोधकांना फक्त आता टीआरपी स्वतःला घ्यायचा आहे, दंगा करून नाव स्वतःच पुढे करण्याचा प्रयत्न होतोय. जे संचालक मंडळाच्या बैठकीला 70% गैरहजर राहतात ते सभासदाला काय न्याय देणार? दुःख हे त्यांचं एवढंच आहे की टँकर बंद झालेत, त्यांचा व्यवसाय बंद झालाय, याचं दुःख त्यांना आहे. सभासदाबद्दल प्रेम त्यांना नाही आहे. आज आमच्या ताब्यात गोकुळ आल्यानंतर म्हशीला दर द्यायचा विषय असू दे, गाईच्या दुधाला दर देण्याचा विषय असू दे, नवी मुंबईतली जागा घेऊन आर्थिक नुकसान जे होत होतं ते कमी करण्याचा प्रयत्न असू दे, सोलरच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये वाचवायचे काम आपण त्या ठिकाणी करतोय आणि या स्पर्धेच्या युगामध्ये देखील चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्रामध्ये गाईच्या दुधाला जो दर मिळत नाही तो सगळ्यात जास्त दर हा एकमेव गोकुळ दूध संघ या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी देतो. परंतु हे सगळं बघवत नाही त्यांना आणि याच्या पोटी हा राग त्या ठिकाणी आहे आणि म्हणून हा सगळा उद्रेक आहे. परंतु सभासद जाणतात की काम कोण करतंय, कशा पद्धतीने. आता देखील 2 तास ही जनरल बॉडी चालली आणि चेअरमननी सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत. विरोधकांना तेच पाहिजे होतं की नेमके प्रश्न, नेमकी उत्तरं लोकांच्या पण पोचू नयेत, हाच प्रयत्न त्यांचा होता. आमची इच्छा, शेवटी सत्ताधारी आम्ही आहोत, सत्ताधारी म्हणून आमची इच्छा सभा चालवणं हीच असणार आहे आणि मग तो प्रयत्न आम्ही सातत्यानं केलेला आहे.
साहेब, पशुवैद्यकीय महाविद्यालय कोणातरी सांगण्यावर बांधण्यात
नाही, मला वाटतं हा गैरसमज करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. राज्य शासनानं धोरण स्वीकारलं, संचालक मंडळानं आता जाहीर केलेलं आहे की राज्य शासनाची मदत असेल तर हे पशुवैद्यकीय महाविद्यालय चालू करता येणं त्या ठिकाणी शक्य होणार आहे. आणि शेवटी शेतकऱ्याची पोरं शिकली तिथं तर यांच्या पोटात दुखायचं काय कारण आहे मला माहित नाही, परंतु शेवटी राज्य शासनानं मदत केली तरच गोकुळ हे चालू करणार आहे, हे आता ऑलरेडी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे कुठेही त्याच्याबद्दलचा गैरसमज नाही. आणि गेल्या वर्षी त्यांचा जो जोर होता आणि आजचा तो हळूहळू कमी होत झालेला आपल्याला दिसतोय.